सोनगीर ग्रामपंचायत सरपंचपदी रंजना शामराव भिल यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील सोनगीर ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया आज पार पडली, ज्यात प्रामुख्याने निवडणूक अधिकारी श्रीकांत देसले यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्ष अधिकारी म्हणून श्रीकांत देसले यांनी कामकाज पाहिले, तर यांना मंडळाधिकारी दीपक महाजन, तलाठी विजय बाविस्कर, ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांनी सहकार्य केले. तर यावेळेस ग्रामपंचायत सोनगीर सरपंचांवर अविश्वास ठराव आला होता. त्यानंतर आज सदर निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या अध्यक्षतेखाली सदरी बैठक घेऊन निवड करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता सदर ही बैठक घेऊन निवड करण्यात आली. या निवडणुकीत एकूण 17 सदस्य या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. सरपंच पदासाठी रंजना शामराव भिल यांचा एकमेव अर्ज आल्याने या ठिकाणी त्यांना बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. अध्यक्षीय अधिकारी श्रीकांत देसले यांनी त्यांना सरपंचपदी विराजमान केले, सरपंच म्हणून घोषित केले. तर यावेळेस उपसरपंच सौ सविता मुरलीधर पाटील, सदस्य सौ अनिता राजेंद्र जाधव, पिंटू मोतीराम भिल, श्रीमती सुमनबाई निंबा माळी, सौ कल्याणी मोहन सैंदाने, सौ विजूबाई रमेश बडगुजर, सौ रुखसानाबी शेख अल्ताफ कुरेशी, लखन बिका ठेलारी, सौ देवकन्या केदारेश्वर मोरे, विशाल दिलीप तांबट, राहुल सुधाकर देशमुख, अविनाश झेंडू महाजन, श्रीमती जैबुनिसा बानो, शमशुद्दीन मोहम्मद, आरिफ खान, अहमद रऊफ खान मनियार, शफीउद्दीन हुसेन खा पठाण, शेख इरफान शेख इक्बाल कुरेशी आदी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य शामराव भिल यांनी या ठिकाणी आपल्या प्रास्ताविकातून सांगितले की सोनगीर गावाने जो माझ्यावर विश्वास दर्शवला असून तोच विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, त्याचा दुरुपयोग होणार नाही व सरपंच या पदावर माझ्या मिसेस सौ रंजना शामराव भिल या निवडून आल्याने या ठिकाणी माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिली असून सर्वांना सोबत घेऊन सोनगीर गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी शामराव भिल यांनी आपले प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपल्या या ठिकाणी आज सरपंच फेरनिवडच्या अनुषंगाने सगळ्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो. माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या 21/12/2023 या आदेशाच्या अनुषंगाने सोनगीर ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच रुक्मिणीबाई गोरख ठाकरे या अपात्र ठरल्या कारणानं सोनगीर ग्रामपंचायतीचे सरपंच पद जे रिक्त होतं, सदर सरपंच पदाची फेरनिवड घेण्यात यावी असे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशित केलं आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार धुळे ग्रामीण श्री अरुण शेवाळे साहेब यांनी माझी श्रीकांत देसले ग्रामपंचायत अव्वल कारकून तहसील कार्यालय धुळे अध्यक्ष अधिकारी म्हणून या ठिकाणी माझी नियुक्ती केली. त्या अनुषंगाने तुम्हाला 22/12/2023 सर्वांना तलाठी सोनगिरांच्या मार्फत नोटिसा दिल्या, त्याच्यावर आपण स्वाक्षांकन केलं आणि आज या ठिकाणी आपण सभेसाठी उपस्थित आहात. तत्पूर्वी जो निवडणुकीचा आजचा कार्यक्रम होता, विहित कालावधीत नामनिर्देशन भरणे, माघारी घेणे वगैरे, तुम्ही 10:30 वाजता आपल्या ग्रामपंचायत दर्शनी स्थळी चिटकवला. आपलं सरपंच जे आहे पद जे आहे ते अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी राखीव आहे आणि स्त्री अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गामध्ये 11:50 श्रीमती रंजना शामराव भिल यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं. त्यांना सूचक म्हणून श्रीयुत अविनाश महाजन यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली. ते आपले विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. नामनिर्देशना पत्रासोबत सरपंच पदाचे उमेदवार रंजना भिल यांनी जात वैधता प्रमाणपत्र समितीची पोच सादर केली आहे. त्यांच्या जातीचा दाखला त्यांनी सादर केलेला आहे. किंबहुना यासाठी नियमानुसार आवश्यक असलेलं हमीपत्र जे की 12 महिन्याच्या त्यांनी व्हॅलिडिटी सादर करावी, ते हमीपत्र देखील त्यांनी भरून दिलेलं आहे. या सगळ्या प्रोसिजर त्यांनी पूर्ण केल्या असल्याने त्यांचं नामनिर्देशन पत्र हे वैध ठरलं आणि आज या ठिकाणी सर्व उपस्थित ग्रामसेवक, तलाठी, मंडळाधिकारी, आमचे कोतवाल सदस्य या ठिकाणी आजच्या सभेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी तुमची सर्वांची मी ओळख पटवून घेतली, ग्रामसेवक साहेबांनी तुमची ओळख पटवून दिली, त्या अनुषंगाने तुमचं आधार कार्ड देखील घेण्यात आलं. आज सरपंच पदाच्या फेरनिवडीसाठी अनुसूचित जमाती स्त्रिया प्रवर्गातनं श्रीमती रंजना शामराव भिल यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झालं. आपल्याला एकूण 17 सदस्यांपैकी 9 सदस्यांचा असणं गरजेचं होतं कोरमसाठी, किंबहुना तुमची एकजूट पाहता तुमचा कोरमच ओव्हरफ्लो आहे. 17च्या 17 उमेदवार ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे आणि रंजना भिल यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र सरपंच पदासाठी दाखल झाल्याने व तुमचा सर्वांचा जाहीर पाठिंबा त्यांना असल्या कारणाने मी श्रीकांत देसले, अध्यक्ष अधिकारी, सोनगीर ग्रामपंचायत, सोनगीर ग्रामपंचायतीच्या पुढील कालावधीसाठी सरपंच पदासाठी श्रीमती रंजना शामराव भिल यांना बिनविरोध सरपंच निवड झाल्याचे जाहीर करतो. सन्मान्य ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामसेवक, आमचे मंडळाधिकारी, आमचे तलाठी बांधव, कोतवाल, ग्रामपंचायत शिपाई उपस्थित राहिले. तुमचे गटप्रमुख देवले सर, आपलं मोरे सर, या सर्वांचं जे अनमोल सहकार्य मला लाभलं त्याच्यामुळे आपण ही सगळी निवडणूक शांततेत पार पाडू शकलो. त्यांचं मी व्यक्तिशः आणि प्रशासनाच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि विद्यमान नवनियुक्त सरपंचांना विनंती करतो.
माझे वडील 1950 पासून या सोनगीर ग्रामपंचायतीचे सदस्य राहिलेले आहेत. माझ्या वडिलांनी विठ्ठल जीवन पाटील पासून तर अविनाश भाऊच्या पत्नी इथपर्यंत आमचं घराणं या राजकारणामध्ये राहिलेलं आहे आणि त्याचा अनुभव मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे की राजकारण करायचं कसं, लोकांशी वागायचं कसं, हे माझ्या वडिलांनी आम्हाला सांगितलं की सोनगीर गावाची ही जी जनता आहे ही आपली, आपण या गावाचे नाहीत, आपण परक्या गावाहून या गावामध्ये आलेलो आहेत, तर आपल्याला या समाजाशी आणि या सोनगीर गावाच्या लोकांशी कशा पद्धतीने वागायचं हे त्यांनी मला आणि आमच्या सर्व कुटुंबाला त्यांनी सांगितलं. ग्रामपंचायतीचे जेवढेही इलेक्शन या ठिकाणी पार पडलेले आहेत त्याच्यामध्ये माझे विरोधक पण आहेत, माझ्या बाजूने राहणारे लोक पण आहेत, परंतु मी एक विशेष बाब तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. जरी या गावामध्ये एकमेकांना विरोध होतो, तो विरोध फक्त 2 दिवसासाठी असतो आणि ते त्याचं प्रत्यय आज मला या सोनगीर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या फेरनिवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. या ठिकाणी 17चे 17 मेंबर या ठिकाणी हजर आहेत, म्हणजे 17चे 17 लोक हे माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्यासोबत आहेत. मी त्यांचं सदैव ऋणी राहणार आहेत. यापुढे सोनगीर गावाचं जे कारभार आहे ते 17चे 17 लोक एका मनाने आणि एका विचाराने करणं चुका होत असतात, कदाचित माझ्याही कडनं, माझ्या पत्नीकडनंही त्या, तर त्या आम्हाला सांभाळून घ्या. माझे अविनाश भाऊ त्यांचे जे मेंबर आहेत त्यांनाही विनंती आहे की मी एवढा मोठा राजकारणी तुमच्या कुटुंबात वाढलेला मुलगा आहे, माझे वडील तुमच्या कुटुंबासोबत राजकारण केलेलं आहे, दंगल. आज सोनगीर गावाच्या ग्रामपंचायतीची खेळ सरपंच पदाची निवड झालेली आहे. या निवडीमध्ये माझ्या धर्मपत्नी रंजना शामराव मोरे या बिनविरोध निवडून आलेले आहेत. यापुढे आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व 17चे 17 सदस्य एकत्रित येऊन आम्ही जोमाने कामाला पुढे लागू आणि आमच्या हाताने जे काही सोनगीर गावाचं चांगलं काम होईल ते काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी 6 वार्डाचं हे गाव आणि 6चे 6 वार्डाचे जे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांनी माझ्या पत्नीला पाठिंबा देऊन सहकार्य केलेले आहे, त्यांचेही मी आभार मानतो. या ठिकाणी श्रीकांत देशले साहेब जे अध्यक्ष अधिकारी आलेले आहेत त्यांनी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडलेली आहे, त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि माझे शब्द.